नमस्कार, DT news मराठीच्या या गुड मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे. भारतीय जनता पार्टीच्या 3 मंडळ अध्यक्षांची निवड झाली, त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य पसरलं आहे. तर दुसरीकडे बंजारा समाजाला प्रतिनिधित्व न दिल्यामुळे बंजारा समाजामध्ये संतापाची लाट पसरली आहे. भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी डॉक्टर संजय यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
आता पक्षश्रेष्ठीनं विचार करायला पाहिजे या गोष्टीचा.
पंचायत समितीच्या निवडणूक आहे, जिल्हा परिषदच्या आहे, नगर परिषदेच्या आहे, नगरपालिकेच्या आहे, त्यामध्ये पण बंजारा समाजाला डावलण्यात येईल अशी शंका आता खरी होऊ लागलेली आहे.
पक्षश्रेष्ठी आणि आमदार साहेबांना जर बंजारा समाजाची आवश्यकता असेल तर बंजारा समाजाच्या कार्यकर्त्याला संधी देऊ शकेल अशीच आम्ही अपेक्षा करतो.
हे आहे DTV news network आणि आपण बघत आहात DT news Marathi.